नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण मित्रांनो जे अकाउंटचे म्हणजे अकाउंट विषयाचा जो संभाव्य अभ्यासक्रम असेल, म्हणजेच कशामध्ये तर Maharashtra Jeevan Pradhikaran असेल, Mahaurja असेल किंवा मित्रांनो नगर परिषद जी एक्झाम येणार आहे त्याच्यासाठी ही उपयुक्त आहे. मी एकदम टू the point आणि जो इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट भाग आहे की जो करायलाच पाहिजे आणि 100% तो येणार म्हणजे येणारच आणि त्याच्यावरती क्वेश्चन येणार म्हणजे येणारच, असे मी अकाउंटचे जो संभाव्य अभ्यासक्रम आहे तो मी मित्रांनो काढलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर मला फक्त काय पाहिजे तुमच्याकडून एक लाईक पाहिजे, बरोबर. दुसरी गोष्ट, जर तुम्ही नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तर ती लिंक तुम्ही तिथं जाऊन जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट त्याच्यावरती येतील मित्रांनो. तर बघा, तुम्हाला तर माहितीच आहे की आत्ताच Maharashtra Jeevan Pradhikaranच्या जागा सुटलेल्या आहेत. नंतर Mahaurja आहे, Mahaurjaला काय एक दोनच जागा आहेत मित्रांनो, पण Maharashtra Jeevan Pradhikaranला पण पाच सात अशा जागा आहेत मित्रांनो. पण एक लक्षात ठेवायचे, आपल्याला लढायचं आहे ना, आपण लढण्यासाठी आलो आहे का भिण्यासाठी आलो आहे हे तुम्ही ठरवायचे. कारण भरपूर विद्यार्थी म्हणत होते सर दोनच जागा आहे, तीनच जागा आहेत आणि तुम्ही व्हिडिओ बनवताय वगैरे वगैरे, पण तो विषय आपण इग्नोर करतोय मित्रांनो. जो एका जागेसाठी तरी लढतोय, मला एक सांगा, तुम्हाला किती जागा पाहिजेत? 2 जागा पाहिजेत, 3 जागा पाहिजेत का 4 जागा पाहिजेत? तुम्हाला फक्त एकच जागा पाहिजे तर एका जागेसाठी लढा ना, किती पण कॉम्पिटिशन असू द्या, म्हणजे तेवढं आपली ताकद असली पाहिजे मित्रांनो, तर तेवढा कॉन्फिडन्स येतो. नाहीतर ज्याचा अभ्यास नाही काय नाही तो जागेसाठी भीत राहणार आणि निगेटिव्ह कमेंट करत राहणार की एकच जागा आहे, दोनच जागा आहे, तुम्ही व्हिडिओ बनवताय वगैरे वगैरे. जर तुमच्यात तेवढी ताकद असेल, हिंमत असेल तर एक जागा असली तरी पोस्ट निघले पाहिजे, तर म्हणायचं की तुम्ही वॉरियर आहात. तर बघा, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्यावरती येऊयात. जो अकाउंट विषयाचा संभाव्य अभ्यासक्रम असेल, Maharashtra Jeevan Pradhikaran असेल आणि Mahaurjaसाठी किंवा नगर परिषद असेल त्याच्यासाठी उपयुक्त आहे मित्रांनो. तर बघा, महत्त्वाचा विषय आता इथं घेतलं तर बघा, महत्त्वाचा विषय बघा, लेखांकन म्हणजेच काय, अकाउंटिंग प्रिन्सिपल, बरोबर. याच्यामध्ये काय येईल है ना, ह्या सेपरेट हे पण आपण घेतलं आहे, हे फक्त आधी मुद्दे आहेत, पहिले मुद्दे आहेत की मुख्य विषय काय. बघा, अकाउंटिंग प्रिन्सिपल याच्यावरती कन्फर्म तुम्हाला क्वेश्चन दिसतील. वित्तीय व्यवस्थापन म्हणजेच फायनान्शियल मॅनेजमेंट याच्यावरती कन्फर्म क्वेश्चन दिसतील. कर आणि कायदे 100% टॅक्सेशन आणि लॉवरती 100% तुम्हाला प्रश्न दिसणार मित्रांनो. बघा, सार्वजनिक वित्तीय लेखा म्हणजेच काय, पब्लिक सेक्टर अकाउंटिंग याच्यावरती 100% तुम्हाला क्वेश्चन दिसणार आहेत. आणि हे नॉन टेक्निकलचं होतं मित्रांनो, सामान्य ज्ञान, अंकगणित व भाषा, म्हणजे हे मी तरी पण टाकले त्याच्यामध्ये, जे की तुम्ही विसराय नको की ते सोबत सोबत ते पण आपल्याला करायचे. आता महत्त्वाचा मुद्दा बघा, सुरुवातीपासून बघूयात, म्हणजेच काय तर लेखांकनमध्ये काय येईल, एक मिनिट हा.
तर बघा, सुरुवातीपासून आपण बघूयात की अकाउंटिंग प्रिन्सिपलमध्ये कोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन विचारले जातील, वित्तीय व्यवस्थापनमध्ये कोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन विचारले जातील, कर आणि कायद्यावरती कोणत्या टॉपिकवर विचारले जातील आणि पब्लिक सेक्टर अकाउंटिंग म्हणजे सार्वजनिक वित्तीय लेखा याच्यावरती कोणते क्वेश्चन विचारले जातील, हे बघूयात आपण. <clears throat> तर बघा, अकाउंटिंग प्रिन्सिपल याच्यामध्ये काय तर मूलभूत लेखातत्वे म्हणजेच कशावरती येणार तुम्हाला, कन्सेप्ट्स अँड कन्व्हेन्शन म्हणजे कन्सेप्ट आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला जाईल. जनरल असेल, लेजर असेल किंवा ट्रायल बॅलन्स असेल याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन बघावे. असेट लायबिलिटी वगैरे आहे ना, तर त्याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला बघायला भेटेल. बॅलन्स शीट असेल, नफा तोटा खाते असेल आहे ना, ट्रेडिंग अकाउंट असेल, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल, फायनल अकाउंट असेल, त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न बघायला भेटतील. पुढची गोष्ट आहे डेप्रिसिएशनवरती क्वेश्चन बघायला भेटेल, रिझर्व्स असतील, प्रोव्हिजन्स असतील, याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला बघायला भेटेल. त्यामुळं म्हणजे याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे मित्रांनो. हे काय आहे मेन मुद्दा काय आहे की ह्या गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करायचा, जेणेकरून काय होईल तर तुम्हाला एक डायरेक्शन मिळेल. कॅश फ्लो आहे, फंड फ्लो आहे, याच्यावर तर मित्रांनो 100% एखादा क्वेश्चन विचारला जाईल, एक दोन क्वेश्चन तर विचारले जातात कॅश फ्लो फंड फ्लो, त्यामुळं त्याची कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करायची. Cost and management accounting basics याचे क्वेश्चन, याच्यावरती क्वेश्चन येतील, तर याच्या कन्सेप्ट असेल हे तुम्हाला क्लिअर करायचं. जर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की मी तुम्हाला कन्सेप्ट बघा, कन्सेप्ट प्लस 10 ते 15 क्वेश्चन आपण अकाउंटिंगची सिरीज चालू केली पाहिजे. कन्सेप्ट प्लस 10 ते 15 क्वेश्चन म्हणजे जी कन्सेप्ट शिकणार आहे त्याच्यावरच 10 ते 15 क्वेश्चन आपण विचारणार आणि त्याचे 3-4 ऑप्शन आपण ठेवणार. पण हे कधी शक्य होईल मित्रांनो, जेवढे जास्तीत जास्त तुम्ही जर कमेंट केल्या, जास्तीत जास्त तुम्ही जर कमेंट केल्या की सर तुम्ही कंटिन्यू चालू करा, तर 100% आपण घेऊयात. कारण मीही एक ॲस्पिरंट होतो अगोदर, आता भलेही मी जॉबला असेल मित्रांनो, पण माझ्या फॅमिलीमध्ये पण कोणतरी अकाउंटचा अभ्यास करत आहे है ना. माझा पण कॉमर्स बॅकग्राऊंड आहे, पण त्याच्यासाठी मी कोर्स वगैरे पण बघत होतो मित्रांनो, पण मला पाहिजे असा कोर्स मिळाला नाही आहे ना. आणि जो कोर्स घेतला होता त्याचा काहीच फायदा झाला नाही मित्रांनो. त्यामुळे फक्त तुमच्या भल्यासाठी आणि तुमचे पैसे वाचावे याच्यासाठी हा यूट्यूबवरती सेशन घेण्याचा माझा प्रयत्न आहे. जर तुम्हाला तेवढं वाटत असेल की सर तुम्ही घेतलं पाहिजे, तर तुम्हाला काय करायचं, फक्त कमेंट करायचे आणि लाईक करायचे आपल्या व्हिडिओला. त्याच्यावरून मला समजेल की किती लोकांचा इंटरेस्ट याच्यामध्ये आहे मित्रांनो, बरोबर. बघा, हे होता पहिला मुद्दा अकाउंटिंग प्रिन्सिपल. दुसरा मुद्दा आहे फायनान्शियल मॅनेजमेंट. आता बघा, फायनान्शियल मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला अभ्यास कशाचा करायचा आहे. फायनान्शियल मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट, याच्यावर तुम्हाला प्रश्न बघायला भेटतील. कॅपिटल बजेटिंग असेल, त्याच्यामध्ये NPV असेल, IRR असेल, बघा रेशो ॲनालिसिस असेल, फायनान्शियल स्टेटमेंट ॲनालिसिस असेल, सोर्सेस ऑफ फायनान्स आहे ना, डिव्हिडंड पॉलिसी, या चार टॉपिकवरती, या चार घटकांवरती तुम्हाला 4-5 घटक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे मित्रांनो, आणि याचाच अभ्यास तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न बघायला भेटतील. हे <clears throat> मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत मित्रांनो. याच्यामध्ये अकाउंटिंगमध्ये भरपूर आहे. अकाउंटिंग म्हणजे काय हे नाही आहे, पण जे एक्झामच्या दृष्टिकोनातून विचारलं जाते तेच आपण मित्रांनो बघतोय. पुढचा आहे तिसरा मुद्दा, कर आणि कायदे. बघा, कर आणि कायदे म्हणजेच काय, टॅक्सेशन अँड लॉ. त्याच्यामध्ये तुम्हाला कशाचा अभ्यास करायचा आहे, इन्कम टॅक्स असेल, ह्याच्या मोस्ट इम्पॉर्टंट आहे मित्रांनो टॅक्सेशन लॉ. 100% क्वेश्चन येतो म्हणजे येतोच याच्यावरती. तर बघा, इन्कम टॅक्स बेसिक असतील, कॉर्पोरेट टॅक्स किंवा GST basic, ह्याच्यावरती पण 100% क्वेश्चन दिसेल तुम्हाला. कंपनी लॉवरती पण 100% क्वेश्चन दिसेल. अकाउंटिंग म्हणजे हा जो आहे तिसरा, हा VIIP आहे ना, VVIP म्हणलं तरी चालेल, व्हेरी व्हेरी. त्यामुळं हे लक्षात ठेवा मित्रांनो की कर आणि कायदे, टॅक्सेशन अँड लॉ 100% याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणारच आहे. त्यामुळे याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला जर वाटलं की सर तुम्ही आता म्हणजे आपण टॉपिक कसं घेणार बघा, इन्कम टॅक्स आहे बरोबर, त्याचं बेसिक्स घेणार, कॉर्पोरेट टॅक्स घेणार किंवा GSTचं बेसिक घेणार. GSTचं बेसिक घेऊन त्याच्यावरती जे संभाव्य प्रश्न विचारले जातील 10 ते 15 क्वेश्चन, ते आपण बनवून तुमच्यासमोर मांडणार यूट्यूबला, आणि त्याचा तुम्हाला म्हणजे तसा स्टडी होईल मित्रांनो. जर एक्झामला 50 क्वेश्चन येत असेल तर आपली जवळपास एक्झाम होईपर्यंत जवळपास एक 1,500-2 हजाराचे जे प्रश्न असतील त्याची आपली तयारी होईल. आणि त्याच्यातले जर मी म्हणतो 1,500-2 हजारातले जर 50पैकी 35-40 जरी क्वेश्चन आले आहे ना, 30-35 जरी आले तरी ही खूप म्हणजे it is big deal आहे बरोबर, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण बाकीचे 10-15 क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतात, त्यामुळे स्कोअर तुमचा चांगला वाढू शकतो. पुढे आहे बघा, सार्वजनिक वित्तीय लेखा. आता याच्यामध्ये बघा, सार्वजनिक किंवा वित्तीय लेखा म्हणजेच काय, पब्लिक सेक्टर अकाउंटिंग, हे पण क्वेश्चन विचारले जातात, याच्यावरती पण विचारलं बघा. याच्यावरती LDCला क्वेश्चन विचारला होता बघा, CAGवरती, तुम्हाला जर माहीत असेल तर विचारला होता बघा, ऑडिटर जनरल आहे ना, आता एक्झॅक्ट आठवत नाही काय विचारलं, पण एवढं तर आठवतं, कॅगवरती विचारला होता त्यांनी. बघा, गव्हर्नमेंट अकाउंटिंग प्रिन्सिपल याच्यावरती क्वेश्चन दिसतील, फंड अकाउंटिंग असेल याच्यावरती क्वेश्चन दिसतील, बजेटरी कंट्रोल याचा अभ्यास करायचा आहे, इंटरनल आणि एक्सटर्नल ऑडिट 100% याचा क्वेश्चन तुम्हाला दिसेल. आणि हा तर काय हॉट टॉपिकच आहे बघा, कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल म्हणजेच काय कॅग, याच्या बेसिक याचा क्वेश्चन मित्रांनो विचारला होता LDCला, एवढं तर मला आठवतंय. तर बघा हे अकाउंट जे होते आणि जे आता राहिले बघा, जर राहिले असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की अजून VIP आहे ना, अजून महत्त्वाचे काय आहेत बरोबर. तर जे राहिलेलं आहे ते मी याच्यात घेतलेलं बघा अकाउंटिंगमध्ये. बघा, this section covers topic related objective of accounting. बघा, अकाउंटिंग इक्वेशनवरती क्वेश्चन दिसतील, अकाउंट ऑफ सोल प्रोप्रायटर याच्यावर दिसतील, not for profit organisation याच्यावरती प्रश्न तुम्हाला दिसतील, अकाउंटिंगचे प्रॉब्लेम्स याच्यावरती दिसतील, शेअर अँड डिबेंचर्स असेल, फायनान्शियल स्टेटमेंट असेल, प्रिन्सिपल ऑफ ऑडिटिंग असेल, टेक्निक्स ऑफ ऑडिटिंग असेल, cash flow statement, planning and audit, test checking and sampling, audit of non corporate enterprise याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन दिसतील मित्रांनो. तर याचा तुम्हाला अभ्यास करा, एवढेच टॉपिक आहेत मित्रांनो, याचा तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. बघा काय काय पाहिलं आपण, लेखांकन म्हणजेच काय अकाउंटिंग प्रिन्सिपल, याच्यावरती तुम्हाला प्रश्न दिसणार आहेत. दुसरा बघितला फायनान्शियल मॅनेजमेंट, याच्यावरती प्रश्न दिसेल. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा जो येतातच म्हणजे येतातच क्वेश्चन, टॅक्सेशन अँड लॉ आहे ना, याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. पुढं चौथा बघितला आपण पब्लिक सेक्टर अकाउंटिंग, हे पण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, याच्यावर पण क्वेश्चन तुम्हाला दिसतील. आणि लास्टमध्ये बघितलं की जे छोटे छोटे टॉपिक जे की येऊ शकतात किंवा येतील आहे ना, 70-80% चान्सेस असतात की हे टॉपिक येतात. बाकीचे जर टॉपिक तुम्हाला करायचे आहेत मित्रांनो. जर आपला व्हिडिओ तुम्हाला जर मित्रांनो आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बरोबर, सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करायचं आहे मित्रांनो, एक लाईक नक्की करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायचा आहे, बरोबर. आणि जास्तीत जास्त कमेंट करायच्या जर तुम्हाला सिरीज पाहिजे असेल तर. मी सिरीज कशावरून ठरवतो मित्रांनो, तुमचा जास्तीत जास्त इंटरेस्ट, जास्तीत जास्त त्याच्यामध्ये एंगेजमेंट आणि किती लोक त्याच्यासाठी उत्सुक आहेत की सर तुम्ही घ्या म्हणून आहे ना फ्रीमध्ये. कारण आता भरपूर असे कोर्सेस आहेत की लोक विकायला बसलेत, पण त्याच्यामधून काय येतच नसेल तर घेण्यात काय अर्थ नाही ना मित्रांनो. तुमचे पैसे पण वाया, टाईम पण वाया आणि पोस्ट पण मिळत नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम काय आहे तो आहे की जे कोर्स बनवतात त्याच्यातून बऱ्यापैकी काहीच येत नाही. त्यामुळे आपल्याला असा कोर्स डिझाईन करायचा आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुमच्यासाठी यूट्यूबवरती, असा कोर्स डिझाईन करायचा आहे की ज्याच्यामध्ये कन्सेप्ट शिकवून झाल्यानंतर 10-10 क्वेश्चन आपण त्या कन्सेप्टवरती घेईन, म्हणजेच तुम्हाला ते लक्षात राहील, बरोबर. आणि ते क्वेश्चन तुम्हाला पाठ होतील ह्या पद्धतीनं आपण टीच करू मित्रांनो. त्यामुळं तुम्ही ठरवायचे की किती प्रतिसाद करायचा आहे किंवा किती तुम्ही कमेंट्स वगैरे करायच्या, त्याच्यानुसार मी मित्रांनो ठरवणार आहे की आपण काय करायचं आहे ना, घ्यायचं का नाही घ्यायचं. त्यामुळं मी तर हेल्प करतच राहीन तुम्हाला की आता बघा तुमच्या भरपूर कमेंट येत होत्या मित्रांनो की आम्हाला सिलेबस डिकोड करा, सिलेबस डिकोड करा. आता सिलेबसबद्दल मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला वाटलं की नाही सिरीज सरांनी चालूच केली पाहिजे तर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक नक्की करा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, बघूया त्या व्हिडिओवरती काय तुमचा प्रतिसाद येतोय, त्याच्यानुसार आपण सिरीज चालू करण्याचा प्रयत्न करूयात. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.